नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या शेतातील आखाड्यावरती. तर Zalka Chikancha या आपल्या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्र कंपनी पण सोबत आहे. तर आज आमचा बेत अंडा करी बनवण्याचा आहे. आपला आखाडा आहे व आखाड्यावरती आपल्या Gavran कोंबड्या आहेत, प्युअर Gavran कोंबड्या. तर गावरान अंड्याचा आज बेत करायचा आहे, अंडा करी बनवायची आहे. अंडे भेटतात का कसे बघू आपल्या कोंबड्याच्या घरामध्ये. चल चला मित्रांनो, बघूच मदत जाऊन. आलोय मी आतमध्ये खरवाड्यात. हां, तर दोन अंडे आहेत मित्रांनो, याच्यात तर काही नाही. या देवळीमध्ये दोन अंडे आहेत. नंतर अजून एका जागेवरती बघू, दोन तर काय पास होणार नाहीत. इथे पण काहीच नाही. तर आज कोंबड्याने अंडे दिलेले नाहीत, तर याच्यामुळे आज अंडा करीचा तर बेत होऊ शकत नाही. तर मित्र कंपनी सोबत आलेली, तर कोंबड्याचा बेत करावाच लागतंय. तर चला बघू कोंबडा कोणता कापायचा. तर हा हा पण कोंबडा मस्त आहे. बघू दादा भेटतो का, गवस गवसतो का. आपल्या घरचाच असल्यामुळे काय अडचण नाही, कोणता पण घेतला तरी. हा इकडे एक पण आहे, हा पण प्युअर Gavran कोंबडा आहे. हा पण एक नंबर कोंबडा आहे, हाच घ्यावा मला वाटतंय. एकदम आगाव कोंबडा आहे, घटतो का नाही पाहावं लागेल याला खायला टाकल्याशिवाय. हा पण नंबर एक कोंबडा आहे बघा मित्रांनो. कोंबडी मस्त असं बाहेर हिंडून खातात ते, किडा मुंगी खातात, याच्यामुळे एकदम चव येते चिकनला. मोकळ्या मैदानात फिरून खाणाऱ्या कोंबड्याची चव चवच अलग असते मित्रांनो. तर बघा हा कोंबडा आज यालाच आपल्याला पकडायचंय. तर कसं पकडितो हे बघा तुम्ही, आयडियाने पकडावं लागेल याला, असं तर काय गावसणार नाही.
एकदम अस्सल गावरान कोंबडे मित्रांनो, यांना खायची चव अलगच असतील. तर आता याच्यामध्ये आहे खायला, त्यांना खायला टाकून आपण त्याला पकडू, बोलू जवळ. हे बघा, बोलले त्यांना, आलेत कोंबडे बरेच. काळा कुठे आला? आला काळा पण आलाय. आता या काळ्याला हळूच धरावं लागेल बघा मित्रांनो. एकदम प्युअर गावठी कोंबडा आहे आणि याची एकदम अस्सल गावठी पद्धतीने आपल्याला भाजी बनवायची मित्रांनो. शेतातील आखाड्यावर बी मस्त झाडाच्या, हे बघा धरला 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 सापडला. लाल कलर. थोडी अशी आयडिया करावं लागते मित्रांनो पकडायला. तर मित्रांनो, कापून शिजवून पण घेतलाय कोंबडा. व्हिडिओ काढायचा राहिला बघा आज. आता शिजवल्यानंतरच व्हिडिओ काढायला मोबाईलला घेतलं बघा जवळ. तर शिजून अर्धा सुक्का असं हे बघा एक साईड स्क्रीनवरती. तर शिजवून घेतलंय, अर्ध उकड काढलंय. मस्त Gavran Chicken आहे मित्रांनो, झणझणीत भाजी होणार आहे. गावरान चिकनची भाजी तयार झालेली आहे मित्रांनो. आणि हे जेवायला बसलेलं तुम्ही, एकदम तेज भाजी झालेली मित्रांनो, तरी मस्त आलेली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.